उस्मानाबाद तालुक्यातील एका शेतकऱ्याने एक एकर क्षेत्रात मिरचीची लागवड करून तब्बल सहा लाख रुपये कमवलेत. या शेतकऱ्याचं नाव आहे सोमनाथ फासे. पाण्याचं योग्य नियोजन आणि बाजारभावाच्या अनुभवांवर त्यानं ही किमया साधली आहे.
माझी एक एकर मिरची आहे, अं, वैष्णवी मैको कंपनीची, आणि ते मल्चिंग करून बेडवर लावलेले आहे. तर आतापर्यंत सहा तोडे झालेत, सहा टन माल निघाला आहे. सरासरी सातशे आठशे रुपये अं, दहा किलोला भाव मिळाला आहे. तर सहा म्हणजे साडेपाच सहा लाख रुपये झालेत आतापर्यंत. तर पुढे आणखीन चार तोडे होतील, चार तोड्याचे सरासरी तीन लाख रुपये होतील.
उन्हाळ्यामध्ये मिरची पिकवणं सोपी गोष्ट आहे का?
उन्हामुळं कसं आहे, बोकड्या जास्त येतो, व्हायरस जास्त येतो, त्याला सतत फवारणी, पाण्याचं व्यवस्थापन व्यवस्थित सगळं केलं तर काय एकदम नंबर एक मिरची येते.
जर तुम्ही पाण्याचं योग्य नियोजन केलं आणि उत्पादन घेतलं तर शेती व्यवसाय कधीच तोट्यात जात नसल्याचं मत सोमनाथ यांनी व्यक्त केलंय.